समस्यांनी हवालदिल झालेल्या नागरिकांनी जन आक्रोश मोर्चात सहभागी व्हावे. ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर, सरचिटणीस, Washim जिल्हा Congress कमिटी. जैनांची काशी, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे जन्मस्थान, विद्येचे असलेले माहेरघर व कस्तुरीच्या सुगंधाने दळवळलेल्या Karanja लाड शहराचा विकास गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला असून आजच्या घडीला शहराला नाही आमदार आहे, नाही नगर परिषद अस्तित्वात आहे. अशा परिस्थितीत Karanja लाड शहर पोरका झाला असून शहराची अवस्था अत्यंत बिकट झाल्यानंतर ही कोणत्याही नेता लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे Karanja शहराच्या विकासाचा ध्यास घेतलेल्या महाराष्ट्र प्रदेश Congress चे सरचिटणीस व Washim जिल्हा Congress चे प्रभारी उच्च शिक्षित व अभ्यासू व्यक्तिमत्व तसेच सर्व प्रश्नांची व समस्येची जाण असलेले Devanand pawar यांच्या नेतृत्वात Congress पक्षाने Karanja शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून पुढाकार घेतला असून येत्या 29 तारखेला नगर परिषदेच्या गलथान व भ्रष्टाचाराच्या विरोधात भव्य जन आक्रोश या नागरिकांच्या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या 3 वर्षापासून Karanja नगर परिषदेत प्रशासक राज सुरू आहे. राजकीय आशीर्वादामुळे येथील कर्मचारी तसेच पद अधिकारी कमिशनखोरीच्या मागे लागले आहेत. पावसाळ्यापूर्वी करावयाची नाली सफाईची कामे करण्यात न आल्याने अनेक भागात नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरत आहे. शहरात जागोजागी कचरा पडून असल्यामुळे दुर्गंधी पसरली असून रोगराई पसरण्याची शक्यता दिसून येत आहे. Karanja नगर परिषद क्षेत्रात नव्याने बनलेल्या वस्त्यांमध्ये कुठलीही प्राथमिक सुविधा देण्यात येत नाही, मात्र टॅक्स नियमितपणे वसूल केला जात असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. 10 ते 15 दिवस घंटागाडी येत नसल्यामुळे नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. बांधकाम परवानगी, जन्ममृत्यूचे दाखले, नळ कनेक्शन व शिवाय कोणत्याही कामासाठी लाच घेतल्याशिवाय एकही काम केले जात नाही. शहरातील रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. नाल्याची साफसफाई न झाल्याने पाणी साचून मच्छरांची पैदास वाढली आहे. यामुळे अनेक आजार पसरले आहे. अति कमिशनखोरीच्या नादात कमकुवत व कमजोर पद्धतीने बसविण्यात आलेले स्ट्रीट लाईट यावर्षीच्या पहिल्याच पावसात पडल्याने नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे. शहरात धूर फवारणी केल्या जात नसल्याने नागरिकांना साथ रोगाची लागण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मोकाट कुत्रे व जनावरे यांचा बंदोबस्त झाल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून लहान मुले व नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्यातून पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिक संतप्त आहे. नगर परिषदच्या उर्दू व मराठी शाळेतील शिक्षकांची भरती न केल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. याशिवाय शहरातल्या अनेक भागांमध्ये अंगणवाडी नसल्यामुळे बालविद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय होत आहे.
बाल विद्यार्थ्यांची शहरातील रस्त्यांच्या उभारण्यात आलेल्या खांबावर लाईट न बसवल्यामुळे अनेक भागात रात्री अंधाराचे साम्राज्य राहते. यामुळे महिलांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. नगर परिषदेच्या मालकीचा दवाखाना आजारी पडला आहे. शहरातील कचरा जाम रोड तसेच इतर ठिकाणी बेवारस पद्धतीने फेकल्या जात असल्याने या रस्त्यावर चालणाऱ्या व परिसरात राहणाऱ्या नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे. नगर परिषद हद्दीमध्ये नव्याने सामील केलेल्या पानविहीर या गावाकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. शाळा कॉलेज असलेल्या भागात रस्त्यावर गतिरोधक नसल्याने अपघातात वाढ झाली आहे. नगरपालिका हद्दीत गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यात असल्याने मात्र शासन मालकीचे नमुना ड न मिळाल्याने घरकुल सारख्या योजनेपासून मोठ्या प्रमाणात नागरिक वंचित झाले आहे. या संदर्भात अनेकदा निवेदन देऊनही नगर परिषद प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केल्याची माहिती ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर यांनी देऊन शहरातील Congress चे पदाधिकारी व कार्यकर्ते, महाआघाडीतील सर्व नेते मंडळी, डॉक्टर, वकील, पत्रकार बांधव, व्यापारी बांधव, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर तसेच शहरातील समस्यांनी हवालदिल झालेल्या नागरिकांनी अनेक नगर परिषदेला जाब विचारण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन Washim जिल्हा Congress चे सरचिटणीस संदेश जिंतूरकर यांनी केले आहे.